तर मित्रांनो नमस्कार, Savita and Nilesh short व्हिडिओवर आपलं सगळ्यांना स्वागत करतो मी. तर आता विषय असा आहे की आम्हाला भेटायला स्वतः यूट्यूबर मास्टर देवानंद भाऊ गवांदे दादा आले आम्हाला भेटायले.
देवानंद भाऊ आणि रेखाताई आणि रेखाताई पण आले आहे.
रेखाताई पण आले त्यांच्या संग. आणि यांनी आम्हीच म्हटलं होतं दादा तुम्ही आमच्या घरी आम्हाला भेट द्या का, आले होते ते.
आणि आमचं चॅनल पण त्यांनीच
तर सगळ्यांना एक सांगू इच्छितो की जर कोणाला यूट्यूब चॅनलबद्दल काही माहिती वगैरे असेल किंवा काही अडचण असेल तर दादा तुम्ही संपर्क करू शकता.
सर्व यूट्यूबमधलं सर्व
दादांचं पण चॅनल आहे
आणि ताईचं पण आहे चॅनल आहे रेखा काय
आणि ताईचं पण चॅनल आहे. ताईचं चॅनलचं नाव सांगा तुम्ही.
रेखा गवांदे विलॉग विलॉग आणि
रेखा गवांदे व्लॉग असं हे यूट्यूबवर चॅनल म्हणजे यूट्यूबवर चॅनल आहे यांचं.
ते चॅनल आहे, नक्की सर्च करा आणि लाईक सबस्क्राईब पण करा.
आणि दादाचा पण चॅनल खुद स्वतःचं, दादा तुमच्या चॅनल सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी देवानंद गवांदे आणि माझं पण चॅनल आहे अ, देवानंद किराणा आहे. त्याचबरोबर टेक्निकल मराठा जी आहे आणि आमच्या मिसेसचं सुद्धा एक चॅनल आहे रेखा गवांदे व्लॉग.
आणि दादा
तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. यांचे शॉर्ट्स व्हिडिओ असतात आणि लाँग व्हिडिओसुद्धा, व्लॉगसुद्धा टाकत असतात. तर अ, मी यूट्यूब चॅनलची सेटिंग, तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये काही अ, अडचण असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम आपण सॉल्व करत असतो. अ, अ, निलेश यांच्या, अ, सविता अँड निलेश यांच्या चॅनलवर सुद्धा काही प्रॉब्लेम आले होते, त्यांचे मॉनिटायझेशन प्रॉब्लेम होती, त्याचबरोबर त्यांना स्ट्राईकसुद्धा आलेला होता आणि कॉपीराईटसुद्धा आलेला होता.
यायला घ्या ना, असं दिसू द्या ना यायला. दादा या ना असं. हा
तर
चालते ना.
सर्व केलं दादा.
कॉपीराईट आल्यामुळे आणि स्ट्राईक असल्यामुळे त्यांचं चॅनल मॉनिटाईज होत नव्हतं, तर ते मी आम्ही काढून टाकलेलं आहे कॉपीराईट वगैरे, स्ट्राईकसुद्धा हटवलेली आहे आणि त्यांचे चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे.
दिसू द्या ना. हा
आता दोनच दिवस झाले चॅनल मॉनिटाईज झालं आहे त्यांचं आणि त्यांचं मॉनिटायझेशन ऑन करून दिलेलं आहे. सुपर thanks वगैरे सर्व काही आम्ही ऑन करून दिलेलं आहे.
सर्व सबस्क्राईब करा म्हणा,
तर तुम्हालासुद्धा काही अडचण असेल यूट्यूब चॅनल संबंधित किंवा मग ॲडसेन्स संबंधित, तर तुम्ही अ, नक्की संपर्क करा, यांना कमेंट्स करा, ते नक्की अ, मला अ, भेटायसाठी तुम्हाला आण आणतील आणि कमेंट्स करा आणि यांचे व्हिडिओसुद्धा पहा, खूप छान व्हिडिओ असतात.
सबस्क्राईब करा सविता ताईला पण.
सबस्क्राईब करा चॅनलला, <laughs> लाईक करा. अ, सविता अँड निलेश यांच्या चॅनलचं नाव आहे. अ, तर या व्हिडिओमध्ये म- मला एवढंच सांगायचं आहे. पुढे अ, ताई बोलतील.
तर नक्की पहा दादाचं चॅनल सर्च करा, ताईचं पण चॅनल आहे. तर मित्रांनो, तर आज भेटायला आला, खूप खुश आहो आम्ही, दादा आले आमच्या इथं आणि ताई पण आले आहेत आणि खूप छान व्हिडिओ आहेत ताईचे पण, नक्की सर्वजण व्हिडिओ बघा.
व्हिडिओवर मास्टरच म्हणा सांगेल नाही.
आणि आज ब्लॉग व्हिडिओ काढायचं हेच कारण होतं, दादा भेटायला आले म्हटलं चला आज ब्लॉग व्हिडिओ काढा.
आम्ही बोलाल तर मग त्यांनी.
आणि खूप रात्र पण झाली आहे आणि खूप वेळ दिला आहे दादाने, धन्यवाद दादा. आणि ताईला पण धन्यवाद ताई. तर ठीक आहे मित्रांनो, ठेवते मी आता, बाय.